सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण येत्या स्वामी पुण्यतिथीनिमित्त किंवा स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त बघा लवकरच दोन हजार सव्वीस चालू होतं आहे आणि दोन हजार सव्वीसला म्हणजे दोन हजार सव्वीसच्या पहिल्याच दिवशी गुरुवार आहे आणि गुरुवार हे दोन हजार सव्वीस वर्ष अगदी सुंदर आणि स्वामीमय आपल्याला घालवायचं आहे. तर प्र आयुष्यातली प्रत्येक गोष्ट स्वामी सेवेने शक्य आहे, लक्षात घ्या. फक्त आपल्या सेवेवरचा विश्वास महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. तर येत्या स्वामी पुण्यतिथी किंवा स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आता स्वामींचा प्रकट दिन पुण्यतिथी कॅलेंडर आलं की आपण पहिल्यांदा तेच बघत असतो. माझी तर सवय आहे की सगळ्यात पहिले नवीन कॅलेंडर आलं की पहिला मी प्रकट दिन आणि पुण्यतिथी कधी आहे हे बघ बघत असते. तर स्वामींचा प्रकट दिन आहे येत्या एप्रिलमध्ये. तर येत्या एप्रिलपर्यंत म्हणजे आता सॉरी प्रकट दिन आणि पुण्यतिथीनिमित्त स्वामीचरित्र सारामृताचे तुम्ही किती पाठ करू शकता, एकावन्न, एकशे आठ किंवा पाठ न करता तुम्ही स्वामीचरित्र कशा प्रकारे वाचू शकता जेणेकरून तुमच्या आयुष्यातील असंख्य प्रश्न मार्गी लागतील यात काही शंका नाही. तर बघा, स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ एक दिव्य अनुभूती आहे, लक्षात घ्या. स्वतः स्वामी त्यात वसलेले आहेत. स्वामींच्या अनेक लीला त्यामध्ये वर्णन केलेले आहेत आणि जेवढं जेवढं आपण स्वामीचरित्र वाचू तेवढे आपल्याला स्वामी कळत जातात, आपण स्वामींच्या जवळ जातो आणि असं त्याचं महत्त्व आहे. म्हणून जेवढे जास्त स्वामीचरित्र सारामृत तुम्ही वाचाल तितके तुम्ही स्वामींच्या जवळ जाल, तितके तुमचे प्रश्न लवकर मार्गी लागतील आणि इतर कुठलीच सेवा तुम्हाला करण्याची आवश्यकता भासणार नाही. फक्त स्वामीचरित्र सारामृत तुमच्याकडे ग्रंथ नसेल तर तुम्ही नक्की ग्रंथ केंद्रातून घ्या, ऑनलाईन मागवू शकता, पण अवश्य म्हणजे अवश्य या ग्रंथाचं पठण आयुष्यात येऊन एकदा तरी तुम्ही करा. स्वामी भक्त असाल तर प्रत्येकाच्या घरात हा ग्रंथ असलाच पाहिजे. गुरुमाऊली नेहमी सांगतात की रोज नित्यसेवा झाली पाहिजे. नित्यसेवा म्हणजे काय, तर स्वामीचरित्र सारामृताचे रोज तीन अध्याय वाचायचे. रोज तीन अध्याय म्हणजे त्यामध्ये एकवीस अध्याय आहेत. सात दिवसात एक पारायण आपलं पूर्ण होतं. परत पुढच्या आठवड्यापासून परत तीन अध्याय असं चालू करायचं. मग दोन आठवड्यामध्ये पंधरा दिवसात आपले दोन पारायण होतात असं. तर रोज ही नित्यसेवा आपल्याला करायचीच असते. जो सेवेकरी आहे त्याला हे करणं करणं आहे, त्याचं क्रमप्राप्त काम आहे, ते लक्षात घ्या. म्हणून नित्यसेवा ही आपल्या हातून घडलीच पाहिजे. आता नित्यसेवेचं तर महत्त्व तुम्हाला माहीत आहे की नव्याण्णव टक्के प्रश्न नित्यसेवेने मार्गी लागतात, लक्षात घ्या. जर तुम्हाला आता कशा प्रकारे तुम्ही स्वामीचरित्र वाचू शकता, तर बघा सगळ्यात पहिले जानेवारी, फेब्रुवारी, मार्च तीन महिने तर आपल्याकडे आहेत. प्रत्येक महिन्याचा तीस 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 दिवस असे जर धरलं, आता यामध्ये मासिक धर्म येणार, बाकीच्या काही गोष्टी येणार, पण तुम्हाला शक्य झालं आता तीस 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 दिवस आणि एप्रिलमध्ये जे काही मिळतील आपल्याला प्रकट दिनापर्यंत पुण्यतिथीनिमित्त जे काही दिवस मिळतील तेवढे सगळे दिवस धरून तुमचे एकशे आठ पाठ पूर्ण शंभर टक्के पूर्ण होतील, लक्षात घ्या. एखाद्या वेळेस इकडे तिकडे झालं मासिक धर्मामुळे काही दिवस कमी पडले तर तुम्ही एका दिवसात दोन पाठ पण करू शकता, ॲडजस्ट करून दोन पाठ पण करू शकता, काही हरकत नाही. पण तीन महिन्यात किंवा साडेतीन महिन्यात आपले एकशे आठ पाठ पूर्ण होतातच होतातच. त्याच्यामुळे नक्की तुम्ही या दिव्य ग्रंथाचं पारायण करा. आयुष्यातली कितीही मोठी संकट असो, कितीही मोठी समस्या असो, कितीही मोठी अडचण असो, शंभर टक्के तुम्ही त्यातून बाहेर पडाल यात काही शंका नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी या ग्रंथाचं पारायण केलेलं आहे. एकशे आठ पा पाठ सुरू केले होते गेल्या वर्षी राधनी व्हायच्या आधीच. काहीच न मागता मी सुरुवात केली होती. फक्त मला सेवा करायची होती. आयुष्यात येऊन एकदा तरी स्वामीचं चरित्र सारामृताचे एकशे आठ पाठ मला करायचे होते. तर स्वामींना प्रार्थना केली, संकल्प केला, काहीच मागितलं नाही. कारण महाराजांनी आत्तापर्यंत काही असं म्हणजे आयुष्यात उरलंच नाही की महाराजांच्याकडे काही मागावं. आणि आहे त्यात सुखी समाधानी आहे, जे महाराज देतील त्यात सुखी समाधानी आहे. आणि ती सेवा करत असताना ना काही असं डोक्यातच आलं नाही की आपण काय मागावं. प्रश्न पडला माझ्याकडे की काय मागावं आता महाराजांच्याकडे. फक्त काहीही न मागता फक्त सेवेला सुरुवात केली आणि सेवा चालू केली. आणि चमत्कार म्हणजे तीस दिवसाच्या आत, म्हणजे मला प्रेग्नन्सी राहत नव्हती, तर प्रेग्नन्सी ती आधीची गोष्ट आहे, म्हणजे प्रेग्नन्सी राहत नव्हती त्याच्यासाठी मी दुसऱ्या सेवा वगैरे केल्या होत्या. मला प्रबल झाला, म्हणजे मुलगा झाला, त्याच्यानंतर मी प्रबल मोठा झाल्यावर ही सेवा चालू केली होती, अशीच मला पा करायची होती म्हणून. आणि त्यानंतर न मागता महाराजांनी म्हणजे महाराजांच्या या सेवेने दुसरं एक छान गोंडस बाळ, मुलगी जन्माला आली, घरात लक्ष्मी आली. तर असं काही महाराजांच्याकडे मी मागितलं नव्हतं की महाराज मला मुलगी होऊ दे, मी हे एकशे आठ पाठ करेन, असं काही नाही. फक्त पण तीस फक्त तीस पारायण झाले आणि तीस दिवसाच्या आत म्हणजे तीस पारायण झाले आणि त्याच्यानंतर गुड न्यूज कळाली. खरंच महाराजांची लीला आगाध आहे. न मागता महाराज सगळं आपल्या मनातलं जाणत असतात, आपल्याला देत असतात. म्हणून तुमच्या आयुष्यातले कितीही मोठी संकट असो की, आणि हा इतका तगडा अनुभव मला आला ना, खरंच की खूप मोठा अनुभव आलेला आहे. एकशे आठ पाठसुद्धा मला करायला लागलेत आणि मी त्याच्यासाठी केलंच नव्हतं, फक्त मला म्हणजे मिळ करायचं आहे म्हणून मी केलं, कर इच्छा आहे म्हणून केले होते. पण त्याचं फळ महाराजांनी दिलं. महाराजांना माहीत आहे याला याच्यासाठी काय योग्य आहे, याच्या सेवेचं याला काय फळ द्यायचं आहे, हे सगळं महाराज जाणत असतात. तर तीस पारायणं झाली आणि त्याच्यानंतर गुड न्यूज कळाली. त्याच्यानंतर मी सगळे सोनोग्राफी वगैरे करून वगैरे सगळं परत पुढं कंटिन्यू सेवा करत राहिले. तर असं आहे महाराजांची लीला, कळण्यापलीकडे असते, समजण्यापलीकडची असते. तर तुम्हीसुद्धा ही सेवा करू शकता. एकशे आठ पाठ करू शकता, शंभर पाठ करू शकता, एक्कावन्न पाठ करू शकता, एकवीस पाठ करू शकता, सात, तुम्हाला जेवढे जमतील तेवढे जास्तीत जास्त पाठ करण्याचा प्रयत्न करा. खूप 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 सुंदर अनुभव येईल, यात काही शंका नाही. आता जेवढे पण तुम्ही पाठ करणार आहे, मग एकशे आठ, एक्कावन्न, शंभर किती पण, त्याला सगळे सारखेच नियम आहेत. फक्त संकल्पयुक्त करणार असाल तर काही नियम आपल्याला पाळावेच लागतात. विना संकल्प करणार असला तरीही काही विशेष असे साधे सोपे नियम आहेत, ते तुम्ही पाळून जर ही सेवा केला तर शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्का मी सांगते, महाराजांना स्मरून सांगते की पुण्यतिथी किंवा प्रकट दिनापर्यंत तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्यातली कितीही मोठी संकट असो, मग ते म्हणजे काय म्हणतात ते संतती असो, नोकरी असो, पैसा असो किंवा अजून बाकीच काही लग्नाचं असो, लग्न जुळत नसेल, कितीही मोठ्या संकटातून स्वामी तारतील. तर बघा आता एकशे आठ पाठ तुम्ही कधीही पासून सेवा चालू करू शकता. आज तुमच्यासमोर व्हिडिओ आला आजपासून करू शकता, उद्यापासून करू शकता, ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला. आता असं नाही म्हणायचं की ताई प्रकट दिनाला सातच दिवस राहिले आहेत, प्रकट दिनाला एकच महिना रा राहिलेला आहे, मग मी एकशे आठ पट पाठ कसे करू? तुम्ही एकवीस पाठ करा. एकवीस दिवसामध्ये तुम्ही दोन वेळा स्वामीचरित्र सारामृत वाचा, म्हणजे दिवसामध्ये दोन, एकवीस आणि एकवीस किती झाले तर म्हणजे एकवीस दिवसामध्ये तुम्ही एक्कावन्न पाठ पण करू शकता. रोज तीन पाठ, असे रोजचे तीन तीन तीन, दोन दिवसामध्ये तुमचे सहा पाठ होतील, तीन दिवसामध्ये तुमचे नऊ पाठ होतील, असे तुमचे एकवीस दिवसामध्ये किती पाठ होतील लक्षात घ्या. म्हणून असं असं नाही की एका दिवसामध्ये एकच पाठ केला पाहिजे. तुम्हाला एका दिवसात जर चार पाठ करायला जमत असेल तर तुम्ही चार पाठ देखील करू शकता. आणि खरंच सांगते म्हणून, नाहीतर परत प्रकट दिनाला पंधरा दिवस राहिले आहेत मग मी ही सेवा कशी करू? काही नाही, काही मनात आणायचं नाही, काही नाही, जेवढे होतील तेवढे पाठ करायचे. पंधरा दिवस आहेत ना, पंधरा पाठ करा, काही हरकत नाही. पंधरा दिवसामध्ये तुम्ही एकवीस पाठ पूर्ण करा, पंधरा दिवसात ॲडजस्ट करून तुम्ही एकवीस पाठ पूर्ण करा, काही हरकत नाही. सेव सेवा आपल्याला करायची आहे, आपल्याला दिवस मोजायचे नाही आहेत, लक्षात घ्या. जेवढी जास्त होईल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. एखाद दिवस तुम्हाला कुठे बाहेर जावं लागलं, त्या दिवशी सेवा नाही घडली तर त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही आजची आणि उद्याची असे दोन पाठ करू शकता. असं असं देखील असं सेवेला कोणतंच बंधन नाही, लक्षात घ्या. नाही तर आजच आजची सेवा झालीच नाही मग काय करू, मग काय स्वामी आपल्याला शिक्षा देतील का? अजिबात नाही. तुमच्या वेळेनुसार, म्हणजे असं नाही की आपली वेळ पण ते आपण पण त्याला हे जबाबदार पाहिजे, लक्षात घ्या. म्हणजे एखाद्या वेळेस हलगर्जीपणा आपण पण करायचा नाही तर स्वामी काय करणार नाहीत आपल्याला. कधी कसं होतं की आपल्यावरचा आप म्हणजे आपला विश्वास, आपली तळमळ, आपली सेवा महाराज बघत असतात.
आणि त्यांचा विश्वास आपण कमवलाच पाहिजे, लक्षात घ्या. म्हणून सेवासुद्धा आपण तितक्याच तळमळीने केली पाहिजे. तर आता शंभर पाठ, एकशे आठ पाठ, एकावन्न, एकवीस कसे पाठ करायचे? आदल्या दिवशी तुम्ही संकल्प केंद्रात जायचं, मठात जायचं, नारळ खडीसाखर घेऊन जायचं, अगरबत्ती जे काही आपण नेतो ते महाराजांना तिथे अर्पण करायचं. महाराजांना गेल्या गेल्या मुजरा करायचा. मुजरा केल्यानंतर महाराजांना सांगायचं की महाराज, मी येत्या पुण्यतिथीपर्यंत किंवा येत्या प्रकट दिनापर्यंत तुमच्या म्हणजे जे स्वामीचरित्र सारामृताचे स्वामीचरित्र सारामृताचे एक्कावन्न पाठ करत आहे, एकशे आठ पाठ करत आहे किंवा शंभर पाठ करत आहे किंवा एकवीस पाठ करत आहे किंवा कोणतीही संख्या न मोजता तुम्ही येत्या स्वामी पुण्यतिथीपर्यंत किंवा येत्या प्रकट दिनापर्यंत मी तुमचा रोज एक पाठ करणार आहे असं सुद्धा तुम्ही स्वामींना सांगून आलात तरी चालेल, काही हरकत नाही. रोज एक पाठ मी करणारच आहे महाराज, आणि तुम्ही ही सेवा माझ्याकडून पूर्णपणे करून निर्विघ्नपणे करून घ्या, पूर्ण करून घ्या. आणि जे काही तुमचं मनात आहे, तुमच्या आयुष्यातील जी काही अडचण आहे, दुःख आहे, ते सगळं महाराजांना सांगा. कुठली समस्या असेल ती सांगा. तुम्हाला संतती होत नसेल सं तसंच महाराजांना सांगा की महाराज मनोवांछित संतती मला होऊ दे, मी ही सेवा न अगदी मनापासून करेन आणि ही करून घ्या असं महाराजांना सांगायचं. तिथे ते नारळ खडीसाखर तिथेच ठेवून म्हणजे महाराजांना अर्पण करून तिथेच ठेवून यायचं, घरी यायचं. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी तुम्ही छानपैकी देवपूजा वगैरे करायची. आणि हे सगळं करत असताना तुमच्या घरात स्वामींचं अधिष्ठान असलं पाहिजे, लक्षात घ्या. स्वामींची मूर्ती किंवा छोटासा मोठासा फोटो असलाच पाहिजे, लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर देवपूजा करायची, स्वामींची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची, संकल्प करायचा. संकल्पयुक्त सेवा करणार असेल तर संकल्प हा केलाच पाहिजे, कारण कसं असतं माहिती आहे का, संकल्पयुक्त सेवा जर आपण केली तर त्याचं फळ त्वरित आपल्याला मिळत असतं आणि संकल्पयुक्त सेवा ही आपल्याकडून पूर्णच होते. त्याच्यात आपण हेळसांड करत नाही किंवा बेजबाबदारपणे वागत नाही, का तर आपण संकल्प केला आहे कुठेतरी आपल्याला म्हणजे ते हे असतं की आजची सेवा माझी पूर्ण झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, तळमळ असते. आणि एखाद्या वेळेस संकल्प न करता आपण म्हणजे सेवा चालू केली की आणि मग काय होतं ना की एखाद्या वेळेस आपल्याला कंटाळा येतो, मग असं वाटतं की राहू दे आजच्या दिवस नाही केली तर काय होतं असं आपल्याला वाटतं. पण संकल्प केला की कसा नाही, आजची सेवा आहे माझी, मी संकल्प केला, आज मी पूर्णच करणार असं आपल्या डोक्यात फिट झालेलं असतं. त्याच्यामुळे संकल्पयुक्त सेवा करा किंवा नसेल जमत तर विना संकल्प पण केली तर चालेल, पण संकल्पयुक्त सेवेचं फळ आपल्याला लवकर आणि त्वरित मिळत असतं आणि सेवासुद्धा आपल्याकडून पूर्ण होते. तर काय करायचं, संकल्प करायचा, उजव्या हातामध्ये तुम्ही थोडंसं पाणी, फूल, अक्षता, हळद कुंकू या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत आणि तुमचं नाव बोलायचं. नाव माहीत नसेल तर गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं झालं. आणि त्यानंतर म्हणायचं की महाराज, मी आजपासून तुमचे स्वामीचरित्रसारमृताचे एकशे आठ, एक्कावन्न, एकवीस जेवढे तुम्ही करणार आहे किंवा मी आजपासून रोज एक पाठ स्वामी पुण्यतिथी किंवा स्वामी प्रकट दिनापर्यंत रोज एक पाठ करणार आहे आणि ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. जे काही तुमच्या मनात आहे, इच्छा आहे, ते सुद्धा संकल्प करताना बोलायचे आहे आणि माझी इच्छा देखील लवकर पूर्ण होऊ दे अशी महाराजांना प्रार्थना करायची आणि संकल्प सोडायचा. संकल्पाचं पाणी झाडाला घालायचं. त्याच्यानंतर आता संकल्प केल्यानंतर तुम्हाला जे काही आहे ते सेवेला चालू करायचं. सेवा काय करायची बघा, स्वामीचरित्र सारामृत तुमच्याकडे ग्रंथ असला पाहिजे. सगळ्यात पहिले तुम्ही संकल्प करा न करा, पण सेवा चालू करण्यापूर्वी तुम्हाला स्वामी स्तवन एकदा म्हणायचं आहे, जे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. ठीक आहे, नित्यसेवेचा ग्रंथ नसेल तर तुम्ही नक्की घ्या. त्यामध्ये शंभर टक्के सेवा ज्या आपल्या रोजच्या नित्यसेवेला कराव्या लागतात त्या असतात. सगळे स्तोत्र, मंत्र, आरत्या सगळे त्यात त्यामध्ये आहे आणि खूप प्रभावी ग्रंथ तो आहे नित्यसेवेचा ग्रंथ. तर त्यामध्ये स्वामी स्तवन पहिल्याच पानावरती आहे, ते तुम्हाला वाचायचं आहे आणि मग सेवेला चालू करायचं आहे. तर एकदा एक पाठ म्हणजे रोज एक पाठ म्हणजे ह्यात एकवीस अध्याय आहेत. एकवीस अध्याय तुम्हाला पूर्ण वाचायचे, म्हणजे हा ग्रंथ जो आहे तो तुम्हाला पूर्ण वाचायचा आहे. तुम्ही एकाच बैठकीत पण वाचू शकता किंवा दोन बैठकीत पण वाचू शकता. म्हणजे तुम्हाला आता समजा काही मणक्याचे प्रॉब्लेम, गुडघ्याचे प्रॉब्लेम, तुम्ही एका बैठकीत नाही वाचू शकत, तर तुम्ही सकाळी दहा अध्याय वाचा, संध्याकाळी अकरा वाचा, काही हरकत नाही. तुमचे लहान मुलं असतील, जॉईंट फॅमिली असेल, एका बैठकीत तुम्हाला शक्य नसेल तर सकाळी थोडं वाचा, संध्याकाळी थोडं वाचा, काही हरकत नाही. पण एका दिवसभरामध्ये हा एक पाठ पूर्ण झाला पाहिजे, कळालं? तर आता एक पाठ पूर्ण झाला तर एकाच दिवसामध्ये तुम्ही दोन पण पाठ करू शकता. एकवीस एकवीस अध्याय तुम्ही दोन वेळा वाचू शकता. हा पूर्ण ग्रंथ तुम्ही दोन वेळा वाचू शकता. तर असं पण तुम्ही करू शकता. आणि एकशे आठ दिवस तुम्ही ही सेवा नक्की करा, शंभर दिवस नक्की करा. शंभर टक्के नव्हे, एकशे एक टक्का तुमच्या प्रत्येक समस्येचं निरसन होईल, यात काही शंका नाही. जर तुम्हाला पाठ करायचे नसतील तर तुम्ही रोज तीन अध्याय वाचा. खरंच सांगते, आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. रोज तीन अध्याय म्हणजे आपला भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ. रोज तीन अध्याय का वाचायचे? तर आपला पहिला अध्याय आपल्या भूतकाळासाठी, दुसरा वर्तमान काळासाठी, तिसरा आपला भविष्यकाळासाठी. हे तिन्ही अध्याय आपले हे तिन्ही काळ बदलत असतात. पहिला अध्याय भूतकाळासाठी असतो, तो आपल्या भूतकाळामध्ये आपण जे काही पापं केलेली आहेत, जे काही वाईट कर्म केलेले आहेत ती धुवून जावीत, स्वच्छ व्हावीत यासाठी. वर्तमान काळासाठी जो अध्याय आहे दुसरा, तो तो आपल्या वर्तमान काळामध्ये जे काही संकट आलेलं आहे, आपण ज्यातून जात आहे त्यातून त्यातून मार्ग निघण्यासाठी. आणि तिसरा अध्याय जो असतो तो आपल्या भविष्यकाळासाठी. आपल्या भविष्यात आपल्याला काय होणार आहे उद्या माहीत नसतं, पण ते महाराज जाणत असतात. भविष्यकाळ, येणारा भविष्यकाळ चांगला आणि उज्ज्वल होण्यासाठी हा तिसरा अध्याय असतो. म्हणून रोज तीन अध्याय, आज एक दोन तीन, उद्या चार पाच सहा, परवा सात आठ नऊ, असे रोज तीन अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. अशी पण सेवा तुम्ही करू शकता. किंवा दर गुरुवारी येत्या पुण्यतिथीपर्यंत जेवढे पण गुरुवार येतील दर गुरुवारी तुम्ही एक पाठ करू शकता. किंवा रोज तीन अध्यायापेक्षा रोज सात अध्याय वाचू शकता, म्हणजे तीन दिवसात तुमचं एक पारायण होईल, तीन दिवसात एक पारायण होईल. असं तुम्ही असं पण तुम्ही करू शकता, जसं जमेल तसं. ज्यांना काहीच शक्य नाही, काहीच शक्य नाही, तुम्ही रोज एक अध्याय वाचा, एक अध्याय वाचा, काही हरकत नाही. एक अध्याय म्हणजे आता पहिला अध्याय, पहिला अध्याय तर फक्त एक ते दीड पानाचा आहे. रोज एक अध्याय वाचा छानपैकी. माहीत आहे मला की तुम्ही खूप बिझी आहे, बिझी शेड्यूल आहे, ऑफिस आहे, काम आहे, घरातलं काम, पण एक अध्याय तर आपण वाचू शकतो, अगदी दोन मिनटात होतो. बघा, आपल्याला आयुष्यात महाराजांनी खूप सुख दिलं आहे, समाधान दिलं आहे. आपल्या गुरूंसाठी आपण एक पाच मिनटं दहा मिनटं काढू शकत नाही का सांगा? काढलीच पाहिजेत, तरच आपण आपल्या आयुष्यातील पुढील वाट वाटचालीसाठी आपण सुखी राहू, समाधानी राहू आणि महाराजांचंसुद्धा लक्ष आपल्यावरती राहील. कसं असतं की आपल्याला एकदा काही आपल्याला सगळं मिळालं की आपण आपल्या गुरूंना, आपल्या देवाला विसरून जातो, असं नसतं. ते आहेत म्हणून आपल्या आयुष्यात सुख आहे, समाधान आहे, त्यांची सेवा आहे म्हणून आपल्याला सगळं वैभव प्राप्त आहे. सगळं लक्षात घ्या, त्यांना विसरून अजिबात चालणं नाही, लक्षात घ्या. म्हणून आयुष्यात जगाच्या पाठीवर तुम्हाला कितीही कामं असोत, फक्त आयुष्यातली चोवीस तासातली पाच मिनटं काढा आणि त्यांच्यासाठी वेळ द्या. तुमच्या आयुष्याची जबाबदारी ते घेतील, यात काही शंका नाही. म्हणून एक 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 अध्याय तुम्ही वाचा दिवसभरामध्ये, एक अध्याय, उद्या दुसरा अध्याय, परवा तिसरा अध्याय, असं तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. आता ज्यावेळी तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता, मग कितीही पाठ, एकवीस, अकरा, शंभर वगैरे तुम्ही जेवढे पाठ करताय त्याला मांसाहार कडकडीत वर्ज्य, ब्रह्मचर्या पाळायची गरज नाही, पण मांसाहार कडकडीत वर्ज्य. ज्या दिवशी ब्रह्मचर्य विलंघन होईल त्या दिवशी डोक्यावर आंघोळ करायची आणि मग सेवा सेवा करायची. परान्न पूर्ण वर्ज्य करायचं. मासिक धर्म मासिक धर्म सुतक विटाळ आला तर तेवढे दिवस तुम्ही स्किप करायचे आणि परत सेवेला चालू करायचे. सॉरी, सुतक आणि विटाळ आला तर परत पहिल्यापासून तुम्हाला सेवा चालू करावी लागते, कारण तो बराच दिवसाचा कालावधी असतो, आपली सेवा खंडित होते. पण पिरियड्स आले तर तेवढे दिवस पाच सहा दिवस स्किप करायचे आणि परत तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. ठीक आहे, अजून काही तुमच्या शंका असतील तर नक्की विचारा. आणि अशा प्रकारे तुम्ही सेवा करा, जशी जमेल तशी, म्हणजे संकल्पयुक्त, विनासंकल्पयुक्त, रोज एक पाठ, रोज सात अध्याय, रोज एक अध्याय, कशीही करा, पण जमेल तशी सेवा करा. बघा, काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं चांगलं, म्हणून तुम्ही सेवा नक्की करा. तुमच्या आयुष्याची किल्ली, तुमच्या आयुष्याची जबाबदारी स्वामी स्वतः घेतील, यात काही शंका नाही. आणि आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला स्वामींच्या समोर बसून सांगते. माझा स्वतःचा अनुभव आहे की या ग्रंथाने माझ्या आयुष्याचं सोनं केलेलं आहे. खूप सुंदर सुंदर अनुभव आलेले आहेत, मागाशीच सांगितलं मी, तर अजूनही बरेच अनुभव आहेत, मी अनेक वेळेला तुमच्यासोबत शेअर पण केलेले आहेत. चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.